नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो. मी जे काही ट्रीटमेंट सांगत असतो ते मी माझ्या शेतावर करत असतो. तेथे रिझल्ट आल्यानंतर किंवा एखादा प्रगतिशील शेतकरी असेल, प्रयोगशील शेतकरी असेल, अशांकडे जर एखाद्या औषधाचे रिझल्ट आले तर मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तुम्ही वापरलंच पाहिजे असा माझा आग्रह नसतो, पण ज्या शेतकऱ्यांना सोल्युशन मिळत नाही अशा शेतकऱ्यांसाठी माझे व्हिडिओ हे मार्गदर्शक ठरत असतात. तर शेतकरी मित्रांनो, कांदा रोप पुनर्लागवड करण्या अगोदर अथवा ज्या वेळेस आपल्या कांदा रोपामध्ये पीळ येईल, मर होत असेल, पात पिवळी पडली असेल, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फवारणी करणं गरजेचे असतं. वारंवार फवारणी करून देखील रिझल्ट येत नाही. त्याचे कारण काय असतात? वारंवार पाऊस होणे, शेतामध्ये पाणी तुंबणे, अशा वेळेस आपल्या रोपवाटिकेमध्ये पीळ येणे, मर होणे, मुळकूज होणे या समस्या येत असतात. मग अशा वेळेस आपण आपल्या रोपवाटिकेवर कोणती फवारणी केली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, इंस्टाग्रामवर याच्यापूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो दुसऱ्या शेतकऱ्याकडे काढलेला होता आणि त्याच्यानंतर मी स्वतः औषध आणून माझ्या रोपवाटिकेवर त्याची फवारणी करणार आहे आणि पुढच्या चार पाच दिवसामध्ये याची पुनर्लागवड देखील होणार आहे. मग कोणती फवारणी मी केली तर तुम्ही समोरच्या व्हिडिओमध्ये बघू शकत असाल. तर ट्रूकॉप कंपनीचं ऑक्सिरिच आणि अल्टिमा हे जे दोन औषधं आहेत याची फवारणी मी याच्यावर केलेली आहे. ऑक्सिरिच हे आपल्या रोपामध्ये ऑक्सिजनची क्षमता वाढवतं, ऑक्सिजनचा पुरवठा वाढवतं, त्याच्यामुळे आपल्या रोपाला बळकटी येते, कांडी चांगली बनते आणि मुळा देखील चांगल्या सुधारतात आणि जमिनीमधला जे काही जैविक मेकॅनिझम आहे तो देखील वाढायला याच्यामुळे मदत होते. त्याच्यानंतर अल्टिमा, अल्टिमामुळे आपल्या रोपामध्ये ज्या डावणी, भुरी, वेगवेगळ्या बुरशी प्रादुर्भाव करत असतात, अशा बुरशीवर हे अल्टिमा उत्तम काम करत असतं. आणि ह्या असं दोन्हींचं कॉम्बिनेशन जर केलं तर एकाच वेळेस बुरशी कंट्रोल होण्याबरोबरच त्याची ग्रोथ पण चांगल्या प्रकारे होईल आणि आपलं जे रोप आहे ते सशक्त तयार होईल. सशक्त रोप जर आपण पुनर्लागवड केली तर लागवडीमध्ये देखील कोणत्याही प्रकारचे रोपांची मर होणार नाही. त्याच्यासाठी ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर मला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो आणि आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.